तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर मी कामावर आलो आणि आता मी मामाच्या घरी चाललो चाय प्यायला. सकाळचे सात वाजले.
तर इथं मा मामाकडे मी आलो. इथं चाय वगैरे मी स्वतःच बनवला, कारण सगळेजण आपापल्या कामामध्ये असतात. सकाळी सात वाजलेत. इथं मुंबई आहे, सर्वजण आपापल्या कामामध्ये असतात, माणसं व्यस्त. तर तुम्ही असं समजू नका की मी समजू नका की मी स्वतः चाय बनवून पितोय, परंतु सगळे कामात असल्याबद्दल मी करून पितो चहा, त्यात मला काय कमीपणा वाटत नाही. पण मित्रांनो, आपण जी साखरेचा चहा पितो त्यात साखर जरा कमी टाकून पित जावा, कारण शुगरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आजकाल. त्यामुळं मी कमीत कमी दिवसातून एक वेळेसच चाय पितो आणि साखर कम आहे आपल्याकडे बी. तर जरा जपून चाय वगैरे पित जावा, म्हणजे कसं आपल्या शरीराची पण आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे, मला हे वाटतंय. चाय कमी केला मी पण, गोड गोड खाणं, कारण तब्येत लय सुटाली माझी. आणि जरा जेवणाकडं पण माझं लक्ष चालू आहे, म्हणजे जेवण पण मी लिमिटमध्येच खावलेलो, कसं तब्येत जास्त वाढाली. तर मित्रांनो काळजी घ्या.
तर मित्रांनो आता निघालो मी कामावर. चाय वगैरे झालं माझा. बघू शकता आता लिफ्टवर येते नऊ माल्यावर. आता किती माल्यावर आहे? पाच माल्यावर आहे. तर चला भेटू आपण. तर मित्रांनो मी कामावरती आलेलो आहे. तर काय ना, आज म्हणजे ब्लॉग बनवण्याचं कारण, आज माझे Anniversary आहे लग्नाची, म्हणजे तिसरी Anniversary आहे लग्नाची. त्यानिमित्तानं आज छोटासा म्हणजे जे काही आजच्या दिवसामध्ये गोष्टी घडतात त्या सर्व गोष्टी दाखवण्याचा म्हणजे ब्लॉगच आहे तो. तर चला मित्रांनो भेटू आपण नंतर. आता कामाच्या ह्याच्यामध्ये मला तुम्हाला काही सांगता येत नाही किंवा काही व्हिडिओ म्हणजे काही शूट करता येत नाही, तर व्हिडिओमध्ये राहा. आज ब्लॉग कसा होतो कसा नाही तो मला पण नाही माहिती, आणि तुम्ही पण बघा कसा होईल कसा नाही ते, कारण पुढे ज्या गोष्टी होणार आहेत ती मी सांगू शकत नाही. तर राहा व्हिडिओमध्ये, आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला आता मित्रांनो मी चाललो आहे.
मेदूवडा और सादा डोसा.
पार्सल पार्सल
हम्म? हाँ, पार्सल कर.
एक साधा,
सादा डोसा और मेदू वड़ा.
एक एक प्लेट मेदू वडा.
हाँ, सादा डोसा एक प्लेट, मेदू वड़ा एक प्लेट. कितना हुआ?
सत्तर.
तर ही जी नाश्ता ही मनालीला द्यायची आहे, साधा डोसा आणि ते मेंदूवडा मागितली ती. आणि आता माझा टिफिन आलेला आहे इथं. काय
मला मी नंतर फोन लावते टाइम भेटल्यावर. फोन बंद कर नका, मला बोलायचं काहीतरी.
कसं काय ठीक आहे, बाय बाय. मी जेवण वगैरे करून घेतो आणि भेटतो नंतर तुम्हाला. चला. तर असं काय जेवायला आहे, तर मी लय नाही, दोन चपाती खाणार आहे आणि थोडीशी भाजी. चला. वृंदावनी आलू की सब्जी है और चपाती है. तुम लोग आओ सब खाना खाने. अभी टाइम बज गए, साढ़े दस बज गए. देखो उधर घड़ी है, साढ़े दस बज गए. तर मी कामावर आलो मित्रांनो, आणि कामावर आपलं सकाळी सहा ते दुपारी दोनपर्यंत ड्युटी असते, आठ घंटे माझी. तर काम काय एकदम रिलॅक्स काम आहे, कामाचं तेवढं काही टेन्शन नाही, काम एकदम भारी आहे. पण दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि मी घरी निघालो.
टमाटर कैसा है?
चालीस.
चालीस रुपये. एक कोथिंबीर पेंडी दो.
क्या?
कोथिंबीर पेंडी, कोथिंबीर.
पाँच रुपये वो जोड़ी चाहिए?
हाँ, धनिया धनिया.
हाँ, और क्या?
बस हो गया. कितने का है?
पचास का.
दे दो, बहुत महंगा लगा रहे हो.
महंगा आज मिला है भाई, कल तीस रुपया था, पचास रुपया जोड़ी है.
मेथी भी तीस रुपए का है. कम कर दो, कम कर दो कुछ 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 तो कम कर दो उसमें.
और क्या? दस का धनिया दो. क्या कम करे, कुछ समझ में नहीं आता भाई. मैं
आ, मिर्ची ला, तिखट मिर्ची दो.
कितना?
कैसा है वो?
बीस पाव.
दे दो फिर पाव. नींबू कैसा है नींबू?
बीस का चार.
दे दो चार.
आधा देतो. और क्या?
बस बस.
चलिए चालीस. आधा.
एकशे चाळीस.
पाँच
तर आता मी घरी आलेलो आहे मित्रांनो, आणि फटाफट आता काय करून घेतो माहिती आहे का, आपलं समोरचं इथलं झाडं बिडू मारायचे, कचरा पडला हे पालं झाडाचे, तर फटाफट हे झाडं बिडू मारून मस्त इकडले हे सगळं सामान वगैरे गोळा करून तिकडं जा. अरे बाबा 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 बाबा. तर ही गल्ला आम्ही गेल्या महिन्यामध्ये घेतला, सॉरी सॉरी गेल्या महिन्यात एक तारखेला घेतला ही गल्ला. तर आता माझ्याकडे चिल्लर होते थोडे पैसे, मग ह्याच्यात टाकावं म्हणलं, उजव्या हातानं टाकतो.
यात कमीत कमी पन्नास एक हजार रुपये जमा व्हायला पाहिजेत एक वर्षामध्ये, तर मजा आहे, नाहीतर सजा आहे. पन्नास हजाराचं वर वर्षभरामध्ये टार्गेट ठेवलेच, म्हणजे प्रत्येक महिन्याला कमीत कमी पन्नास हजार जर म्हणलं तर प्रत्येक महिन्याला किती भरावं लागतील मला? पाच हजार <laughs> वर्षभरामध्ये. तर होत नाहीत, कमीत कमी काय माहिती आता दहा वीस हजार रुपये तर जमायला पाहिजेत वर्षभरामध्ये, जमतील.
तो चलो गाइज, अभी हम सब साफ सफाई करने वाले हैं. जो आगे है घर के जो कचरा पड़ा है वो सब साफ सफाई करके, और घर का भी जो सब कुछ मेहमान आने वाले हैं ना, आज एनिवर्सरी है हमारी हमारी एनिवर्सरी है, इसी वजह से थोड़ा ठीक ठाक करना पड़ता है, डेली तो रहता है ऐसे ही. तो चलो वीडियो में रहो, और नए हो तो अपने चैनल को सब्सक्राइब करो, और नए हो तो लाइक करो, और तुम्हारे फ्रेंड लोगों को सबको वीडियो भेजो और लाइक करने के लिए बोलो. तुम्हारा भाई इस यूट्यूब चैनल पे नया है, नया मतलब अभी उतना भी जुना नहीं हुआ, नया है, थोड़े बहुत अपनी इधर चालू है थोड़ी बहुत मेहनत, जैसे वैसे अपने को टाइम मिलता है काम काम के सिलसिले में, तो ऐसे ऐसे अपन करता है वीडियो. आई क्या बात समझ में? तो करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, चलो रहो वीडियो में और खुश रहो तुम भी. Bye bye.
तर मित्रांनो, हे मी इथं कॅमेरा सेट करतोय बघा. कॅमेरा सेट करणं म्हणजे काय चेष्टा नाही, त्याला पण मेहनत लागते. आता कॅमेरा कशा पद्धतीने सेट करतोय ती बघा तुम्ही. ब्लॉग म्हणजे असं काय मी एकटाच शूट करलेलो सगळ्या गोष्टी. बघा आता मी कॅमेरा म्हणजे सेटअप केला तिथं आणि आता आपलं कार्य चालू आहे, झाडलोट कार्यक्रम चालू आहे. तर बघून घ्या, स्वच्छ भारत अभियान, वंदे मातरम, जय भारत, भारत माता की जय.
राम राम भाइयो.
तर बघू शकताय मी दुसऱ्याच्या दारातलं सुद्धा कचरा साफसफाई करायला लाव. तर ह्याला म्हणते समाजसेवक. तर समाज समाजसेवा करा मित्रांनो, पुण्य लागेल आणि पुण्य लागल्यास तुम्हाला पुण्य पुण्य लागेल. तर एवढे दोन शब्द मी संपवतो माझे आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा. समाजसेवा हीच ईश्वर सेवा. ओके.
काय काय आणलं? बापा बापा, लय आणलं की हो, लय खरेदी केला की हो चांगली. बघू इकडं मॅडम, लाजायचं नसतंय. अरे तसा मी
आपण भेटूया नंतर. बाय.
तर मित्रांनो सहा वाजलेले आहेत आणि वातावरण बघून घ्या कसलं झाले.
वातावरण एकदम पावसाचं वातावरण झाले. सहा वाजले पण बघा कसा अंधार पडलाय. आबाळ म्हणजे एकदम आबाळ लय जास्त आलेलं आहे, काळंभोर. तर मग मी इथूनच दाखवतो तुम्हाला आबाळ कसलं आले बघा. आणि पाऊस चालू आहे थोडा थोडा, म्हणजे आता पावसाची सुरुवात झाली. तर आता लय मोठा पाऊस पडतो इकडं, ह्याची मला गॅरंटी आहे फुल. फटाफट कर लवकर जरा,
आणि आपली अॅनिव्हर्सरी कॅन्सल होते.
होऊ दे.
बायको एकटी काम करायला, जरा काम करावं.
मी ह्यांना सगळ्यांना माहित आहे मी किती काम केलं. हिला काय माहिती,
कचरा टाका बोलत टाक ना गेला.
कचऱ्याचं काम माझ्याकडे नाही, तुझ्याकडे आहे ते, समजलं का? रागानं बघायचं नाही.
रोम रोम बाई या आमच्याकडे आज बघा थम्सअपची बॉटल आलेली आहे मोठी. एक कोणतरी माणूस विरोध करत होतो की हे नको आणूस, तरीही मी जिद्दीवर आणलंच. हो, हाच तोच माणूस. असं मी इकडं काही काम लावलेलं आहे नवऱ्याला.
आणि मी डोक्यावर बाटली घेऊन नाचते.
नवराच काम नाही करणार, आपली हेल्प नाही करणार, तर मग कोण करणार?
हो, कोण करणार?
चला तर मग भेटूया आपण नंतर. बाय.
संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत, आठ साडेआठ. आणि मी निघालो जरा आता किराणा दुकानला सामान आणण्यासाठी. इकडे किराणा दुकान आहे या साईडला.
अमोल असेल तर अमोलकडे दे, तर भाईंकडे दे. हा.
म्हणे नऊ वाजले तर.
हम्म.
स्वयंपाक चालू आहे मित्रांनो, आणि बाहेर पाऊस पण चालू आहे, रिमझिम रिमझिम चालू आहे. तर चला भेटू आपण थोड्या वेळाने. तोपर्यंत नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नाही ठेवलं असेल मी तिकडे.
इच्छा काही
राहू दे, चटई चटईवर पडते पूर्ण केक.
नको नको तर तसं.
हा काय शॉर्टकट.
सांगितलं
बरं आहे आयडिया मनाने तुझी. Happy anniversary to Suraj आणि मनाली.
sir to you, happy anniversary to you.
तीन.
सूरज घाबरला.
पेपरचा आहे, काय टेन्शन नाही. वरून टाका की इकडे. हा, टाका इकडे. हा, बरं.
हा, मस्त आले व्हिडिओ.
थम्सअप आणू?
खाते स्वीट खाते क्या? नको ग मनाली, पहिले हेच खाऊ दे केक.
फोन करा ना.
तो एक उचलत होता.
काम लावला.
खाली पडलं पाहिजे तोडलं.
उचलली नको, मी येते तर थोडं खा.
घ्या तुम्ही. मी आत्ताच खाल्लाय.
मूड ऑफ हो गया था मेरा, पर सब लोग आ गए.
मनाली, मला पाणी आण.
पाणी.
पाणी देऊ?
पाणी ह्याच्यात आहे वरच्या.
थंड.
नाही नाही, नॉर्मल.
नॉर्मल.
आई मनाली कामाला आमचं भारी आहे. कामाला भरी
मग आपलंच घर आहे ना.
दे. इकडं द्या, इकडं द्या.
आता पावभाजी पण खाऊ जा.
नाही, पोट भरलंय.
घेऊन आलोय पोट.
तिचा मूड ऑफ होईल ना. ती पहिल्यापासून बोलत होती, आम्ही आल्यावर तुझी अॅनिव्हर्सरी कधी आहे?
आता जाऊन येऊ चला म्हणलं
वीस तारखेला अॅनिव्हर्सरी कितीचा आमचा विषय झाला.
ती तिचं खूप वेळ चाललेलं. ते मम्मी गाडीवरच काढल्या फोटो सगळे.
आना, मेरे साथ खाना है वो बसा.
एक पॅकेट खा उसके प्लेट. त्यांच्या दोघांचा एक ताट असेल ना?
मी दिले त्यांना बटाटे.
मग ते नाही बसणार त्यासोबत.
ते व्हिडिओ काढत आहे. या ना इकडं बसा.
तुम्ही बरं.
मी घेते व्हिडिओ.
मैं लेती व्हिडिओ.
तिथं गेला कॅमेरा.
मस्त लावलाय.
दादा खा ग, एक टेस्ट कर थोडस. मी करते.
माझं पोट गडबड होतं टाइम टेबल नाही खाता. काय ग, तुमचे दोन ताटं झाले? यांनी दोन ताटं केले ना? एकाच ताटात ते खायचं होता ना?
जाऊ दे बेटा. ए, बैठ ना, बस हो गया व्हिडिओ.
जा. मी तिला बोलले ना, आता मम्मीला घेऊन तिथंच घराकडेच आली असतील बोलले. तिथे प्लॅन ते होतच नव्हता मॅचअप. आता हिचा दिवस आहे आजचा.
त्यांना कितीला उठवलं खायचं? काकी उठायला बोलले मला उठते आता.
ए, खा खा.
खाणे दे.
थोडंच आहे हो.
ये.
ते पप्पा सोबत परत बसायला लागल. पप्पा आमचे जबरदस्ती करतील ना परत. मग काय उभा राहील.
हा.
मला पण पाव
हा काय?
जावयाची प्लेट नको देऊ का? आता मान आहे बाई.
नाही नाही. मी आज घामोळ्या झाले, घामोळ्या, घामोळ्या. बारीक बारीक नॉर्मल
पाणी पावडर
तिला ना पाणवत आहे, घामोळं झालं तिला. आताच राहिलेलं.
काय करा, आमच्याकडे एसी बीसी पण नाही, किती गरम पण नाही.
नाही, थंड झालं ना मग वातावरण आता.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आहे आणि या जेवण करायला मस्त आपलं बकऱ्याचं मटण आहे आणि भात चपाती वगैरे खातो. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सर्वांनी इतक्या शुभेच्छा दिल्या फोन मेसेज इंस्टाग्रामवर, त्या सर्वांचं खूप मनापासून खूप खूप आभार. आणि लग्न वाढदिवसाला कार्यक्रमाला आलात तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार. तर इथंच मी ब्लॉग एंड करतो आणि भेटू नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.